इंस्टाग्रामवरची मैत्री ठरली रक्तरंजित, भर दिवसा तरुणावर जीवघेणा हल्ला. श्रद्धा, शांतता आणि सुरक्षेसाठी ओळखल्या जाणाऱ्या शिर्डीत बुधवारी दुपारी अचानक हिंसाचाराचा जबर धक्का बसलाय. सोशल मीडियावरून सुरू झालेली ओळख क्षणात रक्तरंजित हल्ल्यात बदलली आणि संपूर्ण शहरात भीती, खळबळ उडाली. एअरपोर्ट रोडवरील अग्निशमन केंद्र चौक नेहमीप्रमाणे गजबजलेला परिसर, वाहनांची वर्दळ, नागरिकांची गर्दी आणि अचानक धारदार शस्त्राने सपासप वार. Niraj Chaudhary या तरुणावर तिघांनी मिळून भर दिवसा जीवघेणा हल्ला केलाय.
मेरे भैया के लड़के पे हल्ला हुआ है. उसको चाकू वार से बहुत सारा जख्म किया गया है.
काही सेकंदात रस्त्यावर रक्त सांडले, नागरिकांची एकच धावपळ उडाली आणि हल्लेखोर दुचाकीवरून पसार झालेत. या थरारक घटनेमागे सोशल मीडियावरील ओळख असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. Niraj Chaudhary आणि संगमनेर येथील 11वीत शिकणाऱ्या तीन अल्पवयीन मुलींमध्ये इंस्टाग्रामवरून मैत्री झाली होती. बुधवारी दुपारी या तिन्ही मुली थेट कॉलेजमधून शिर्डीला आल्या होत्या. नीरज त्यांच्यासोबत असतानाच दुचाकीवरून आलेल्या तीन तरुणांनी त्यांना अचानक अडवले आणि काही कळण्या अगोदर नीरजवर धारदार शस्त्राने जीवघेणा वार करण्यात आले. गंभीर जखमी अवस्थेत नीरजला तातडीने श्री साईबाबा संस्थानच्या सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. 2 मिनिट साइड में बेडशीट है ना.
भाभी बाजू ऑटो भाभी, चलो उनको जान दो, चलो.
हाँ, ठीक है, ठीक है, चलो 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 चलो.
चलो पीछे.
त्याच्या साईडला घ्या.
नंबर कोण जात आहे सर? नंबर कॉन्टॅक्ट करतो.
मात्र प्रकृती अधिक खालावल्याने पुढील उपचारासाठी इतरत्र हलवण्यात आले असल्याची माहिती मिळते. सध्या नीरज मृत्यूशी झुंज देत आहे. या प्रकरणात 3 हल्लेखोर असल्याचे स्पष्ट झाले असून त्यांची नावे पोलिसांच्या हाती लागली आहेत. आरोपीच्या अटकेसाठी स्वतंत्र पथके रवाना करण्यात आले आहेत. CCTV footage तपासत असून आरोपींचा माग काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या घटनेत गुंतलेल्या 3 अल्पवयीन मुलींना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. पालकांना तात्काळ बोलावून त्यांचे जबाब नोंदवण्यात आले आणि त्यानंतर मुलींना पालकांच्या हवाली करण्यात आले असल्याची माहिती मिळते. शिर्डीच्या सुरक्षिततेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. एका मोबाईल ॲपवरून सुरू झालेली मैत्री रस्त्यावर रक्त सांडेपर्यंत कशी पोहोचली? सोशल मीडियाचा धोकादायक चेहरा पुन्हा एकदा उघड झाला आहे. आता प्रश्न उभे राहतात ते म्हणजे या थरारक घटनेमागील नेमकं कारण काय? हल्लेखोर कोण आणि कोठून आले? सोशल मीडियावरील ओळख इतक्या हिंसाचारापर्यंत पोहोचली का? अल्पवयीन आणि सर्वात महत्त्वाचे, सोशल मीडियावरील मैत्री आता जीवावर बेतू लागली का? या सर्व प्रश्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की लिहा. या सर्व प्रश्नांची उत्तरे लवकरच समोर येतील, मात्र तोपर्यंत संपूर्ण शिर्डीचे लक्ष पोलिसांच्या तपासाकडे लागले आहेत.